अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. जय गजानन. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची भक्ती करत असताना, पूजा करत असताना, उपासना करत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू का येतात याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर जेव्हाही आपण महाराजांची पूजा करतो, उपासना करतो, आपण नित्य जरी पूजा करत असू किंवा आपण महाराजांचं श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करत असू तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर यामागचं कारण काय असावं? तर यामागचं कारण हे असते की आपली जी भक्ती आहे ती आपण अतिशय हृदयातून करतो, त्यामुळे आपल्या मनामध्ये आपल्या ज्या भावना आहेत त्या अतिशय उत्कंठ होतात महाराजांच्या विषयी, महाराजांच्या भक्तीविषयी. महाराजांचा विरह आपल्याला वाटतो, आपल्या मनामध्ये महाराजांबद्दल अतिशय प्रेम असते, त्यामुळे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. म्हणजे आपण नित्याची जरी देवपूजा करत असलो तरीसुद्धा आपल्याला खूप भरून येते, मन अतिशय भरून येते की असं वाटते की महाराज तुम्ही मला एकदा खरंच दर्शन द्या, महाराज तुम्ही खरंच एकदा माझ्यासमोर या. आणि त्यामुळे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आणि आपण जेव्हा महाराजांची भक्ती जी आहे ती अतिशय मनातून हृदयातून करतो तेव्हा प्रत्येक भक्ताच्या सोबत, प्रत्येक श्री गजानन महाराज भक्तांच्या सोबत असंच होतं की आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण की आपल्या मनामध्ये महाराजांच्याबद्दल अतिशय प्रेम असते. जेव्हा आपण महाराजांच्या फोटोकडे बघतो तेव्हा आपल्याला भरून येते, आपलं मन भरून येते, आपल्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. जेव्हा आपण शेगावला जातो तेव्हाही एक्झॅक्टली तसंच होते की जसं जसं शेगाव जवळजवळ यायला लागते तसं तसं आपल्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. आपण महाराजांचा जो विरह तो आपल्याला सहन होत नाही आणि आपल्याला मनामध्ये महाराजांच्याबद्दल अतिशय प्रेम असते. त्यामुळे जसं जसं शेगाव जवळ यायला लागते तसं तसं आपले डोळे भरून जातात. शेगावच्या जेव्हा आपण मंदिरामध्ये असतो, जेव्हा आपण मंदिराच्या परिसरामध्ये असतो तेव्हा देखील अतिशय मन हे भरून आले असते, आनंद अश्रू आपल्या डोळ्यामध्ये साचलेले असतात. त्याबद्दलचे जे प्रेम आहे त्या प्रेमामुळे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आणि जेव्हा आपण महाराजांची भक्ती अतिशय निर्मळ मनाने करतो, जेव्हा आपल्या मनामध्ये फक्त महाराजांच्याबद्दल भक्तीच असते, महाराजांच्याबद्दल प्रेम असते, तेव्हा या सगळ्या गोष्टी घडतात. असा अनेक जणांना अनुभव आला असेल की जेव्हा आपण श्री गजानन महाराजांची भक्ती करतो किंवा महाराजांच्या फोटोकडे जरी बघितलं किंवा ग्रंथ वाचत असताना आपले डोळे अतिशय भरून जातात, खाली काय अक्षर आहे ते देखील आपल्याला दिसत नाही, एवढं आपला मन हे भारावून जाते, एवढे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. ते यामुळेच की आपल्याला महाराज सतत सोबत आहे याची जाणीव होते की महाराज माझ्या सतत सोबत आहेत. महाराजांच्याबद्दल कृतज्ञता भाव म्हणून आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात की महाराज तुम्ही खरंच माझ्यासोबत आहात. जेव्हा एखाद्या कठीण परिस्थिती येते त्यावेळी महाराज जेव्हा आपल्याला साथ देतात, महाराज जेव्हा आपल्याला हात देतात, त्या प्रसंग आठवून देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात की महाराज खरंच तुम्ही माझ्यासोबत आहात, प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही माझी सोबत करत आहात.
एवढी जाणीव आपल्याला होते. त्यामुळे आपल्या मन हे भारावून येते, त्यामुळे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. जेव्हा आपण महाराजांची पूजा करतो किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करतो तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर त्याचा एकच अर्थ असा समजावा की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराजांची कृपा आपल्यासोबत आहे. त्यामुळे आपल्याला कधीही कुठल्याही गोष्टीचं काळजी करण्याची गरज नाही. कशीही परिस्थिती असो, विपरीत परिस्थिती असो, चांगली परिस्थिती असो, त्यामध्ये फक्त महाराजांच्यावरचा जो विश्वास आहे तो कधी ढळू द्यायचा नाही. महाराजांच्याबद्दल आपल्या मनातील जे प्रेम आहे, आपल्या हृदयातील जे प्रेम आहे ते कमी होऊ द्यायचं नाही. पण भक्त या गोष्टी पाळतो त्या गजानन भक्ताला श्री गजानन महाराजांचे अनुभव येतात आणि डोळ्यामध्ये अश्रू देखील येतात जेव्हा आपण महाराजांची पूजा करत असू, भक्ती करत असू किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करत असू. तर असे असंख्य कारणं असतात ज्यामुळे आपण महाराजांची भक्ती करत असताना, पूजा करत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आता अनेक जणांना असं देखील होते की मला भरपूर अशा कमेंट येतात की महाराज मला दिव्यामध्ये दिसले. खरंच खूप चांगली गोष्ट आहे की दिव्याची ज्योतमध्ये तुम्हाला महाराज दिसत आहेत. म्हणजे जिकडे बघावे तिकडे तू दिसती नाही ना, या अशाच हे झालं आहे की महाराज आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतात, दिव्यामध्ये दिसतात किंवा आपण कधी कधी आकाशाकडे जर का बघितलं तर आपल्याला त्या ढगांची जी छाया आहे त्यामध्ये जी ढगांची जी आकृती आहे त्यामध्ये आपल्याला महाराज दिसतात. म्हणजे आपण जिकडे बघावं तिकडे जर आपल्याला महाराज दिसत असतील तर याचे हेच लक्षण आहेत की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराजांची कृपा आपल्यावरती आहे. अनेक जणांना असं देखील होते की जेव्हा देवपूजा करत असताना जांभई येते किंवा आळस वाटतो तर त्यामध्ये आपण काहीतरी कुठल्या तरी गोष्टीमध्ये आपण गुंतून गेलेलो असतो, कुठल्या तरी एखाद्या परिस्थितीमध्ये आपण गुंतून गेलेलो असतो जी परिस्थिती आपल्या विपरीत आहे. मग अशा वेळी जर का तसं होत असेल तर याचा अर्थ एकच समजायचा की महाराजांवरती आपला संपूर्ण विश्वास नाही, महाराजांवरती आपण संपूर्ण विश्वास ठेवत नाही, महाराजांवरती आपण संशय व्यक्त करतो. त्यामुळे आपल्याला अशा गोष्टींचा सामना करावा लागतो की आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळी आपल्याला प्रसन्न वाटत नाही, आळस वाटतो, जांभळी येते किंवा आता ग्रंथ वाचायला बसलो तर ग्रंथ वाचण्याची इच्छा होत नाही. म्हणजे आपण महाराजांवरती कुठेतरी संशय व्यक्त करत आहोत आणि आपण त्या परिस्थितीमध्ये अटकलेलो आहे जी परिस्थिती आपल्या हातामध्ये नाही, आपल्या हाताच्या बाहेर आहे. गीतेमध्ये देखील वर्णन आहे आणि श्री गजानन विजय ग्रंथामध्ये देखील वर्णन आहे की संशय आत्मा विनश्यती, म्हणजे जिथे आपण संशय घेतला तिथे ती गोष्ट विनाश करते ज्या गोष्टीमध्ये आपण संशय घेतो. त्यामुळे संशय हा कधीही घ्यायचा नाही श्री गजानन महाराजांवरती. फक्त आपण महाराजांची अतिशय निर्मळपणे भक्ती करायची, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवूनच आपण भक्ती करायला हवी, तेव्हाच आपल्याला महाराजांच्याबद्दल जे प्रेम आहे ते आपलं वाढणार आहे. आणि आपण जेवढं महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम वाढवू तेवढंच महाराज देखील आपल्याला जवळ करणार आहेत, आपल्यावरती महाराज कृपा करणार आहेत. त्यामुळे कधीही महाराजांवरती संशय घेऊ नका. त्यामुळे जांभई येणे किंवा आळस येणे किंवा महाराजांची भक्ती करत असताना किंवा महाराजांचं किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असताना तुम्हाला आळस वाटणार नाही आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता मला खूप आळस आला आहे, कंटाळा आला आहे, कधी कधी असं होते की आपल्याला जरी खूप महाराजांची भक्ती करण्याची ओढ असेल, महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये खूप प्रेम असेल, तरीसुद्धा कधी कधी आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो. त्यावेळी थोडं थांबून जा. जेव्हा तुमचा मूड फ्रेश होईल त्यावेळेस मग तुम्ही परत विजय ग्रंथाचं वाचन करा किंवा तुम्हाला जे काही वाचायचं असेल, नामस्मरण करायचं असेल ते नंतर तुम्ही करा. तेवढ्या काळापुरतं तुम्ही थांबून जा. कधी कधी असं देखील होते की आपण खूप थकलेलो असतो. आता गावावरून वगैरे कधी आलो तर आपण खूप थकतो, मग आपल्याला कंटाळा येतो, आळस येतो. मग अशा कंडिशनमध्ये थोडंसं थांबायचं किंवा थोडी झोप घ्यायची. आपल्याला शरीराला झोपेची देखील आवश्यकता असते. मनामध्ये कधी कधी खूप निगेटिव्हिटी आलेली असते, कारण की आपण महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवत नाही, तेवढा विश्वास आपल्या महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये नसतो. त्यामुळे आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी होते आणि तेव्हा आपल्याला थोडा कंटाळा आल्यासारखा होतो. थोडासा आराम करा, थोडीशी झोप घ्या आणि त्यानंतर फ्रेश मूड झाला की नंतर महाराजांची पूजा सेवा करायला लागा. कारण की आपल्या शरीराला देखील झोपेची आवश्यकता असते, आरामाची आवश्यकता असते, खाण्याची आवश्यकता असते. कधी कधी आपण आपल्या विचारांमध्ये एवढं गुंतून गेलेलो असतो की आपलं या सगळ्या गोष्टींकडे लक्ष जात नाही. परंतु या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत आपल्या शरीर देखील सांभाळत सांभाळत आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांची भक्ती करायची आहे, तेव्हाच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. महाराजांची भक्ती जी आहे ती अतिशय निष्ठेने करा. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून तुम्ही भक्ती करा. त्यामुळे महाराज देखील तुम्हाला खूप सुंदर आणि छान अनुभव देतील, अनुभूती देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.